भिवंडीमध्ये 22 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेत. तरुणीसह भावाचं अपहरण करून नागाव परिसरामध्ये अत्याचार केले गेलेत. नराधम आरोपींची पीडितेच्या भावाला सुद्धा बेदम मारहाण. 6 आरोपींविरोधात पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या प्रकरणामध्ये आतापर्यंत एकाला अटक झाली आहे अशी माहिती पुढे येते. भिवंडीमधला अत्यंत धक्कादायक असा प्रकार.
शांतीनगर परिसरातील गायत्रीनगर या ठिकाणी एका 22 वर्षीय तरुणीवर झाडाझुडपात सामूहिक अत्याचार करण्याची घटना भिवंडीत घडली आहे. या प्रकरणी शांतीनगर police ठाण्यात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एकास अटक केली असून या प्रकरणी police सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडीतील ही तरुणी आपल्या मावशीच्या घरी गेली असता त्या ठिकाणी तिच्या भावाचे अनेक रात्री फोन आल्याने भावाने सांगितल्यानुसार ती रात्रीच एका रिक्षा चालकाला घेऊन या आपल्या भावा ठिकाणी गेली. या ठिकाणी दबा लागून असलेले नराधम यांनी भावाला मारहाण करीत या तरुणीवर त्या ठिकाणी अत्याचार केले व त्यानंतर एका झाडाझुडपात पिकअपमध्ये सुद्धा दुसऱ्या ठिकाणी तिथे जाऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी शांतीनगर पोलिसांनी 6 जणांवर गुन्हा दाखल केला असून ही घटना 2 दिवसापूर्वी झाली होती. त्याचप्रमाणे सुरुवातीला तालुका police ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा शांतीनगर police ठाण्यात वर्ग केल्यानंतर या प्रकरणी अधिकचा तपास नगर police करीत असून इतर आरोपी जे फरार आहेत त्यांचा शोध शांतीनगर police घेत आहेत. Bhiwandi Monish Gaikwad, Pudhari news.